नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन, विचारांचे करूया ग्रंथन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव सौ कल्पना हरचंद शिरुडे, सासर मेहुणबारे, माहेर पिंपळनेर. मी गणपती बाप्पाला निरोप देण्याचे गाणे सादर करीत आहे. तुझ्या विना बाप्पा दिवस जाईल कसा रे, तुझ्या विना बाप्पा दिवस जाईल कसा रे, आम्हाला तू आता सोडून नको जाऊ रे, आम्हाला तू आता सोडून नको जाऊ रे. गणराया हो गणराया, गणराया हो गणराया, तुझ्या विना बाप्पा दिवस जाईल कसा रे, तुझ्या विना बाप्पा दिवस जाईल कसा रे, आम्हाला तू आता सोडून नको जाऊ रे, आम्हाला तू आता सोडून नको जाऊ रे. गणराया हो गणराया, गणराया हो गणराया, तू आनंदाने आला आमच्या घरी, नको दुःख देऊ तू जाण्यापरी, तू आनंदाने आला आमच्या घरी, नको दुःख देऊ तू जाण्यापरी. मखर तुझा सुना लागे पाहिल्यावरी रे, मखर तुझा सुना लागे पाहिल्यावरी रे, आम्हाला तू सोडून आता नको जाऊ रे, आम्हाला तू सोडून आता नको जाऊ रे. गणराया हो गणराया, गणराया हो गणराया, तुझ्या विना बाप्पा दिवस जाईल कसा रे, तुझ्या विना बाप्पा दिवस जाईल कसा रे, आम्हाला तू आता सोडून नको जाऊ रे, आम्हाला तू आता सोडून नको जाऊ रे. गणराया हो गणराया, गणराया हो गणराया, तुझ्या आरतीची सवय आता सुटली आमची रे, तुझ्या नसण्याची चाऊल दुःख देईल आम्हारे, तुझ्या आरतीची सवय आता सुटेल आमची रे, तुझ्या नसण्याची चाऊल दुःख देईल आम्हारे.
विघ्नहर्ता विनायका जरा थांब रे, विघ्नहर्ता विनायका जरा थांब रे, आम्हाला तू सोडून आता जाऊ नको रे, आम्हाला तू सोडून आता जाऊ नको रे. गणराया हो गणराया, गणराया हो गणराया, तुझ्या विना बाप्पा दिवस जाईल कसा रे, तुझ्या विना बाप्पा दिवस जाईल कसा रे, आम्हाला तू आता सोडून नको जाऊ रे, आम्हाला तू आता सोडून नको जाऊ रे. गणराया हो गणराया, गणराया हो गणराया. पार्वती माता तुझी बघेल वाट रे, जरा जपून जा तू गणू बाप्पा रे. पार्वती माता तुझी बघेल वाट रे, जरा जपून जा तू गणू बाप्पा रे. आठवणी माझ्या तू मनी ठेव रे, आठवणी माझ्या तू मनी ठेव रे, पुढल्या वर्षी घाई घाई लवकर ये रे, पुढल्या वर्षी घाई घाई लवकर ये रे. गणराया हो गणराया, गणराया हो गणराया, तुझ्या विना बाप्पा दिवस जाईल कसा रे, तुझ्या विना बाप्पा दिवस जाईल कसा रे, आम्हाला तू आता सोडून नको जाऊ रे, आम्हाला तू आता सोडून नको जाऊ रे. गणराया हो गणराया, गणराया हो गणराया, गणराया हो गणराया, गणराया हो गणराया. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.